नमस्कार मी पंजाब डक्टर एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत आणि राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओडे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षायचा पण एकतीस ऑगस्ट आणि आग एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात समजा बऱ्याच ठिकाणी उघड भेटत पण त्याच्यानंतर काही राज्यातल्या काही भागामध्ये पाऊस चालू राहणार आहे मग ते कुठं चालू राहणार आहे तर समजा सांगू इच्छितो एकतीस ऑगस्ट एकतीस एक ऑगस्ट आणि एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो जळगाव जिल्हा झालं बुलढाणा जिल्हा झालं अकोला जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं भंडारा त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडचा पाऊस चालूच राहणार त्या पट्ट्याच्या तिकडं मध्य प्रदेशच्या बाजूनं काही ते खालून म्हणजे नांदुरा त्या घाटाच्या नांदुरा त्या तालुक्यातून त्या खालच्या साईडनं आकोट या भागाकून परतवाडाकून हे पट्ट्यामधला मात्र पाऊस कंटिन्यू मात्र इकडला जरी कमी झाला तर तिकडला मात्र पाऊस चालू राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात आणि त्याच्यानंतर मग आता एकोणतीस तीस तारखेचा था पाऊस गेल्याच्या नंतर परत राज्यात पाऊस येणार आहे का एकतीस एक, एक दोन तीन देखील महाराष्ट्रात पाऊस चालू होणार आहे एकदम महाराष्ट्रातला पाऊस सगळीकडला बंद होणार नाही मग पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगतो एक दोन तीनच्या दरम्यान इकडला सांगितल्याच्या नंतर परत एकदा सांगू इच्छितो की परत एकदा मुंबई नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो की चार सप्टेंबर पाच सप्टेंबर सहा सातच्या दरम्यान परत मुंबईकडं मुंबईकडे देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबई नाशिक न मुंबई नाशिक नंदुरबार धुळे म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये मी तोपरी त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे चार पाच सप्टेंबरच्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून त्या मुंबई मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात सांगायचं झालं तर मग चार पाच सप्टेंबरला देखील तुम्हाला एक सांगतो मग निसं मुंबई नाशिकला पाऊस नाही पडणार तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये विदर्भात बी पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भातचे सहा जिल्हे मग ते कोणते वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर चंद्रपूर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा म्हणजे पूर्व पश्चिम विदर्भ दोन्ही दिल्ली सांग बुलढाणा त्याच्यानंतर वाशिम म्हणजे ह्या विदर्भात देखील चार पाच सात सप्टेंबरच्या खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर विदर्भ सांगितलं तर मग आता मराठवाड्यात काय परिस्थिती राहील चार पाच सहा सप्टेंबरला मराठवाड्यात देखील चार पाच सहा सातच्या दरम्यान नांदेड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्याला खूप पडणार आहे परभणी जिल्ह्याला पडणार आहे हिंगोली जिल्ह्याला पडणार आहे धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे बीड जिल्ह्याला पडणार आहे जालना जिल्ह्याला पडणार आहे संभाजीनगरला पडणार आहे म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी चार पाच सहा सात तारखेचा सा देखील अंदाज लक्षात मग तुम्हाला वेळ मराठवाड्यासाठी कधी आहे तर काय करायचं आहे एक दोन म्हणजे एकतीस ऑगस्ट पासून ते तीन ऑगस्टपर्यंत चार दिवस तुम्हाला शेतीचे काम करायला वेळ आहे आता तर शेतात म्हणजे गवत काही काढणं होत नाही तर फक्त सोयाबीन असेल तर त्याच्यातलं तुम्ही काही उपटू शकतात उसायला खतं देऊ शकतात त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहणार आहे की चार ऑगस्ट चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान म्हणजे सोलापूर जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे साताऱ्याकडे पडणार आहे त्याच्यानंतर इकडं पुणेकडे पडणार आहे आहिल्यानगरकडे पडणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रातले जे काही आवर्षण काळात आवर्षण जिल्हे आहेत आणि काही तालुके आहेत बघा त्याच्यामध्ये कोणतं आहिल्यानगर जिल्ह्यामधले काही तालुके येत ता? बीड जिल्ह्यातले आष्टी भागातले काही तालुके आहेत सोलापूर जिल्ह्यात ते आटपाडी एक भाग आहे असा आहे की ते आवर्षणमध्ये मोडतो तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो की काही भागामध्ये आत्तापर्यंत म्हणजे पाऊस मुंबई येत नाही पण त्यांना एक सांगू इच्छितो की काय होणार आहे की सप्टेंबरचा म्हणजे परतीचा पाऊस मात्र तुम्हाला खूप पाडणार आहे तुमचे वडे नाले वाहणार आहे कोणाचा एखादं शेतातळ शेततळे शेता भरायचे राहिले असेल तर, तर ते शेत तळे देखील भरून जाणार आहेत म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या अहिल्यानगरमध्ये देखील काही तालुक्यामध्ये पाऊस कमी पडलेला आहे काही ना मध्ये पाणी तळ्यामध्ये पाणी नाही तर त्या देखील त्यांना सांगितलं होतं की काय जे आवर्षण भाग आहे त्या देखील पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर परत काय सांगू इच्छित जिल्ह्यातला रोयलागड भागातल्या शेतकऱ्याचा फोन आला होता की मध्ये जालन्याकडे सगळीकडे मुसळधार पाऊस झाला अतिमुसळधार दाल झाला पण रोयलागड एक असा भाग आहे ते रेन शॅडो खाली येतं म्हणजे तिथं पाऊस कमीच असतो तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सप्टेंबरमध्ये तुमच्या रोयलागडचं ते तर भरून जाणार आहे म्हणून तुमच्यासाठी सर्वप्रथम ही आनंदाची बातमी आता हे पावसाचे दिवस तुम्हाला सांगितले होते काय करा लक्षात ठेवा मग तुम्हाला जशी काम करायचे तसे करू शकता आता हे अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान राज्यात पाऊस पडणार आहे एकतीस पासून थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे एकतीस एक दोन तीन पर्यंत कमी होईल त्याच्यानंतर राज्यात परत चार ते सप्टेंबर पुन्हा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत काय होणार आहे सप्टेंबरच्या मध्ये दुसऱ्या आठवड्यात देखील पाऊस येणार आहे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील पाऊस पडणार आहे मी तुम्हाला मागच्या अंदाज असं सांगितलं होतं ना की यावर्षी जूनमध्ये थोडा पाऊस कमी होईल जुलैमध्ये जूनपेक्षा जास्त जुलैमध्ये जास्त होईल जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये आग। जास्त होईल आणि ऑगस्टपेक्षा सरासरीपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस होईल असं मी सुरुवातीला सांगितलं होतं आणि परत एक सांगतो की दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हे देखील दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हे देखील थंडीचा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद